Jawhar पालघर जिल्ह्यातील लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणजे जव्हार. हे ठिकाण थंड हवेचे ठिकाण असल्याकारणामुळे मिनी महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. ह्याच शहराला सहाशे बत्तीस वर्षाचा वारसा लाभलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत जव्हारमध्ये आणि जव्हारचे बरेचसे पर्यटन स्थळ आहेत ती या व्हिडिओमार्फत आपण कव्हर करणार आहोत. आपलं जव्हारचं फर्स्ट पॉईंट आहे ते आहे जय विलास पैलेस. जय विलास पैलेस हे जे पॅलेस आहे ते आता तर मित्रांनो ह्याच राजवाड्यामध्ये ग्रेट ग्रँड मस्ती अशा मोठ्या मोठ्या मूवीची शूटिंग केली आहे. जव्हारमधील दुसरा पॉईंट हनुमान टेकडी आणि या ठिकाणी आहे सेल्फी पॉईंट, तिकडे आपण आता आले आहोत. स्वागत आहे Shirpamal या ठिकाणी. तर या ठिकाणी सोळाशे चौसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आले होते आणि ही भूमी जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी आहे. तर तर मित्रांनो, जव्हारमधील आपलं चौथं डेस्टिनेशन आहे ते आहे Kalmandavi वॉटर. तर मित्रांनो, Kalmandavi waterfall हा जव्हारमधील सध्या तरी खूप प्रसिद्ध असा हा वॉटरफॉल आहे आणि आज संडे असल्या कारणाने ह्या ठिकाणी तुम्ही लोकांची गर्दी बघू शकता. ही आहे जव्हारची कमान आणि इकडनं आहे ते जव्हार चालू होतंय आणि आज आपल्याबरोबर आहे माधव. तर मित्रांनो, आपला जव्हारचं फर्स्ट पॉईंट आहे ते आहे Jay Vilas Palace. Jay Vilas Palace हे जे पॅलेस आहे ते आता खाजगी स्वरूपाचं पॅलेस आहे. यशवंतराव मुकणे महाराज ह्यांच्या अंडरखाली हे हा जो महल आहे तो येतोय. तर हे बघा, हा राजवाडा आहे. तर हा जो राजवाडा आहे तो आता खाजगी स्वरूपाचा आहे आणि या ठिकाणी शूटिंग फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. तर मित्रांनो, आलात तर फोटो किंवा शूटिंग करू नका, आम्ही याच्यासाठी खास परमिट घेतलेले आहे. तुम्ही ग्रेट ग्रँड मस्ती सारखा मूवी जर बघितला असेल तर तुम्हाला हा राजवाडा बघितल्यानंतर काहीतरी आठवण येईल.
तर मित्रांनो, तुमचं जव्हारमध्ये स्वागत आहे आणि हा आहे आपला जव्हारमधील दुसरा पॉईंट हनुमान टेकडी आणि या ठिकाणी आहे सेल्फी पॉईंट. काट्या मारुतीचं हे मंदिर आहे. आता तिकडे जाणार आहोत आपण. इथे थोडीशी सेल्फी वगैरे घेऊया आणि मंदिरात जाऊन ना दर्शन घेऊया.
मंदिर आणि मंदिराचा तिथून आहे ना जो आपला राजवाडा आहे जयविलास पॅलेस, त्याचा नजारा असा अप्रतिम दिसतो. तुम्ही पाहिलं ना तर तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल. आणि संध्याकाळचं जेव्हा सूर्यास्त होतो ना तर त्याचासुद्धा एकदम जबरदस्त व्ह्यू येतो. तर आता मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया आणि मग पुढच्या टुरिस्ट पॉईंटवर जाणार आहोत.
तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Shirpamal या ठिकाणी. तर या ठिकाणी सोळाशे चौसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आले होते आणि ही भूमी जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी आहे.
Shirpamal छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे स्थान. सुरतेवर स्वारीसाठी जाताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्र्यंबकेश्वर मार्गे पौष शुद्ध तिथी तीस डिसेंबर सोळाशे चौसष्ट रोजी जव्हारकरांच्या कोळवणात प्रवेश केला. तेव्हा जव्हारचे पहिले राजे विक्रमशहा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घेतली व त्यांचे स्वागत केले. तेच हे ऐतिहासिक प्रसिद्ध स्थळ म्हणजेच Shirpamal.
तर मित्रांनो, जव्हारमधील आपलं चौथं डेस्टिनेशन आहे ते आहे Kalmandavi waterfall. तर Kalmandavi waterfall इथे एक जी कमान आहे तिथे अशी पावती फाडली जाते. पर पर्सन वीस रुपये. त्याच्यानंतर पार्किंग सुविधासाठी आहे. हे बघा, ही पूर्ण पार्किंग इथे केले आहे. इथे माणसंसुद्धा आहेत त्यांची, हे बघा इथे. आणि हे पार्किंगचे वीस रुपये घेतात. त्याच्यानंतर आपल्याला सेफ्टीसुद्धा हे देत आहेत, म्हणजे पाण्यामध्ये जर कोणी बुडलं वगैरे त्यांना काढण्याचं हे काम करतात. तर ही आम्ही माहिती घेतली त्यांच्याकडनं.
म्हणजे साठ रुपये होते का?
साठ म्हणजे
तुम्ही दोघेच आहात ना सर?
हां, दोघं नाही, हे पैसा कुठे वापरत म्हणजे असं तुम्ही?
ना आम्ही ना हे जे पोरं आहेत इथं साधारण सत्तर पोरं आहेत, त्यांना रोजगार द्यावा लागतो.
हां हां, अच्छा, रोजगारासाठी म्हणजे अच्छा, म्हणजे जे इथे काय झालं तर तुम्ही सेफ्टीसाठी आहे तसं.
हां, मग सेफ्टी सेफ्टीसाठी आम्ही इथेच राहतो असं इथे राहतो सेफ्टीसाठी. हां, तिथं खाली गेला.
अच्छा,
ओके, नाव सांगा ना.
हां, Hemant Pilena.
तर चला मग आता Kalmandavi waterfall बघूया.
पार्किंग एरियाच्या खालोखाल कालमांडवी हा वॉटरफॉल आहे. कालमांडवी हा धबधबा जव्हार शहरापासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर असलेले एक नैसर्गिक सुंदर पर्यटन स्थळ आहे, जे कालसेती या नदीवर आहे. या धबधब्याची उंची सुमारे शंभर मीटर असून वर्षभर पाणी वाहत असल्याने पर्यटकांसाठी एक खास आकर्षणाचे ठिकाण आहे.
तर मित्रांनो, Kalmandavi waterfall हा जव्हारमधील सध्या तरी खूप प्रसिद्ध असा हा वॉटरफॉल आहे आणि आज संडे असल्याकारणाने ह्या ठिकाणी तुम्ही लोकांची गर्दी बघू शकता.
चल सेल्फी घेऊ चल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जव्हारचा सुंदर आणि खतरनाक खतरनाक ह्यासाठी की या ठिकाणी बरेचसे लोकांचा जीव ह्या ठिकाणी गेलेला आहे. तर हा ह्यासाठी इथल्या स्थानिक लोकांकडनं वीस रुपये पर पर पर्सन पार्किंग आणि बघा बाईकचे पार्किंग घेऊन या ठिकाणी जो एरिया डेंजर खतरनाक असा आहे त्या ठिकाणी नो एंट्री आणि लाईफ गार्डची सुविधा या ठिकाणी दिली आहे आणि लाईफ जॅकेट पर हवर्स शंभर रुपये अशा प्रकारे या ठिकाणी उपलब्धसुद्धा आहेत. तर जर तुम्हाला पोहता येत नसेल तर त्या लाईफ जॅकेटचा वापर नक्कीच करावा. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. चला बाय बाय.